लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
शहापूर भागातील प्रोसेसचे सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून प्रोसेसमध्ये घुसून केलेल्या तोडफोडी प्रकरणी शहापूर पोलिसांनी 11 जणांना अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयासमोर हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शहापूर पोलिसात मेकर्स अँड फर्निचर्स नामक प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये सांडपाणी गल्लीत येत असल्याच्या कारणावरून प्रोसेस परिसरातील नागरिकांनी मंगळवारी रात्री प्रोसेसमध्ये घुसले. जमावाने लोखंडी रॉड, दगडाने प्रोसेसचे कार्यालय, स्टोर रूम, मशीनवरील program pan board, cotton roll, steel roll, light व्यवस्था यासह साहित्यांची प्रचंड नासधूस केली. या प्रकरणी अंकुश भंडगे यांनी मंगळवारी रात्री शहापूर पोलीस ठाण्यात 14 जणांच्या विरोधात दिलेल्या फिर्यादीत सुमारे 25 लाखांचे नुकसान झाल्याचे म्हटले आहे. फिर्यादीवरून शहापूर पोलिसांनी तातडीने बाळू रावण खिलारे वय 53, कृष्णा महादेव खिलारे वय 30, सुनील कृष्णा सुतके वय 59, प्रशांत कालिदास मगर वय 31, सचिन गणपती शिंदे वय 31, शुभम बाळू खिलारे वय 30, विनायक बाळू खिलारे वय 33, सागर बाळासाहेब बोराडे वय 36, विकास विश्वनाथ पाटील वय 47, युवराज सदाशिव डोंगरे वय 28 आणि प्रवीण शिवाजी गुरव वय 40, सर्व राहणार शहापूर या 11 जणांना अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक नरेंद्र पाटील हे करीत आहेत.